Welcome to Malvan. So आता वाजले सकाळचे 8:30. सो गुड मॉर्निंग फ्रेंड, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे Shreenath Vlogs. सो काल रात्री आम्हाला यायला थोडा लेट झाला, सो त्याच्यामुळे आम्हाला इथे काही करता आलं नाही, ॲक्टिव्हिटीज या कुठे काही जाता एक्सप्लोअर करता आलं नाही. सो त्याच्यामुळे आम्ही काल जेवण पण आम्हाला मुश्किलने मिळालं. इथे समोरच एक इच्छाशिल्प म्हणून एक रेस्टॉरंट आहे, घरगुती जेवण मिळतं तिथे. सो आम्ही तिथे काल डिनर केला आणि झोपून गेलो. सो आता मस्त सकाळी एकदम सुंदर अशी सकाळ झालेली आहे. सो चला तुम्हाला पण दाखवतो, तुम्ही बघून पण असे सरप्राईज व्हाल आणि असं वाटेल तुम्हाला की यार ह्या ठिकाणी गेलं पाहिजे. सो बघायचं आहे तुम्हाला रूममधनं व्ह्यू काय आहे तो. आमचे 3 रूम्स आहेत, बट आमच्या रूममधनं जो व्ह्यू आहे सो हा बघा. ढणटण. संपूर्ण बाजूला हिरवळ आहे आणि समोर दिसला तुम्हाला प्रचंड मोठा समुद्र. हा व्ह्यू आहे आपल्या रूममधनं. सो हा आमच्या रूममधनं व्ह्यू आहे आणि हा private beach आहे. सो या बीचवरती फक्त आम्ही असणार, अदरवाईज दुसरे कुठले म्हणजे दुसरे कुठलेही टुरिझम या दुसरे कुठलेही इथे लोक येऊ शकत नाही, because of त्या लोकांना इथे नो एंट्री आहे, कारण हा private beach असल्यामुळे इथे फक्त अँड फक्त ह्या रिसॉर्ट या हॉटेलवाले लोकच तिथे जाऊ शकतात. सो तुम्हाला मी दुसऱ्या रूममधला पण व्ह्यू दाखवतो. सो आमचा सेकंड रूम आहे. सो त्या सेकंड रूममधनं हा बघा व्ह्यू. है की नाही, बरोबर समोरासमोरच समुद्र. इतका सुंदर असा गॅलरीमधनं व्ह्यू आहे की विचारू नका, एकदम भारी असा. आणि हा बीच फक्त आमचा आहे, अदरवाईज दुसरा कोणाचाच नाही. काल आम्ही ह्या इच्छा शिल्प हा समोरच रेस्टॉरंट आहे, इथे मस्त घरगुती जेवण मिळतं, तिकडे आम्ही काल रात्री डिनर केला. आणि हा आमचा रिसॉर्ट आहे रापण, आणि इथे त्यांची पार्किंग आहे एकदम सुंदर व्यवस्थित. सो बघू शकता किती सुंदर असा नजारा आहे इकडे. आणि हा मेन रोड आहे
हॅलो. हा दादा. हॅलो, आवाज येतोय?
आणि हा असा इकडचा रूम आहे.
हा, म्हटलं ते आपलं 1200 तुम्ही कोणतं पॅकेज बोलताय?
आणि 101, 103 and 4 असे आमचे रूम्स आहेत. सो हा आमचा रूम आहे, थोडा खराब आहे, सो समजून घ्या. AC आहे. सो सगळेजण रेडी होईपर्यंत आणि अजून नाश्ता रेडी झाला नाही. सो म्हटलं चला नाश्ता रेडी होईपर्यंत फटाफट बीचवरती जाऊन येऊया, आहे की नाही. बीच बघूया कसा आहे. आपला private beach आहे, कोणी नाही बघा आजूबाजूला, कोणी नाही. अहो ही माझी बायको आहे. हां, सो चला आपण बीच बघूया. मस्त आम्ही दोघं नवरा बायको, बघा किती सुंदर दिसतोय गॉगल लावून, आहे की नाही, आहे की नाही. समुद्राच्या लाटांचा आवाज येतोय का तुम्हाला? येतोय? नाही येतोय? थांबा थांबा, थोडा वेळ थांबलात ना तर तुम्हाला समुद्राचा आवाज आणि समुद्राच्या लाटा या दोन्ही दिसतील. इथे मस्त त्यांनी आहे ना असा डायनिंग टेबल बनवलेला आहे आणि इथे असं हे पाळणे लावलेले आहेत, पण काल ह्याच्यावरती रुची बसली तर ते तुटूनच गेलं. सो म्हणजे ते ऑलरेडी तुटलेलं होतं आणि त्यात ती बसली तर अजून तुटून गेलं. आणि इकडे मस्त त्यांनी छोटासा टेंट बांधलाय आणि इथे असं ते स्विमिंग पूलच्या तिथे असतं ना असं झोपायला, ते आहे. इथे एक पाळणा आहे आणि हा भला मोठा मालवणचा समुद्र आहे. सो आहे की नाही भारी. सो हा संपूर्ण बीच वरती बघा, लांब लांब पर्यंत तुम्हाला कोणीच दिसणार नाही, फक्त आणि फक्त इथे आम्ही दोघंच. बस आला समुद्राच्या लाटांचा आवाज आणि एकदम क्लीन आहे, स्वच्छ आहे आणि प्रायव्हेट प्रॉपर्टी असल्यामुळे ह्याला जास्त मेंटेन ठेवलेलं आहे. आता आम्ही इथे आलो आहोत दोघं जण, ब्रेकफास्ट रेडी होईपर्यंत म्हटलं चला जरा समुद्राचा नजारा, व्ह्यू घेऊया, फील घेऊया, मजा घेऊया. आणि मालवणला आलो आणि समुद्र बघितलाच नाही, बीच बघितलाच नाही तर मजा काय.
हा बघा कासव असले वाटतंय की नाही, एक नंबर. रात्री आम्ही बघितलेलं तेव्हा आम्ही तर घाबरलेलो अंधारामध्ये, एवढा मोठा कासव इथे कुठे आला. नंतर कळलं की स्टॅच्यू आहे. सो चला आता ह्यांची बॅक साईड पण खूप छान आहे, म्हणजे मस्त मेंटेन करून ठेवलं आणि खूप मस्त म्हणजे हे केलं त्यांनी, मेंटेन खूप चांगलं केलं आणि प्लॅनिंग पण खूप चांगलं केलं. सो आता ह्या साईडला हे त्यांचं किचन आहे.
इथे त्यांचं जेवण वगैरे बनवतात. आणि ही इथे त्यांनी असं डायनिंग टेबलसाठी केलं आहे सुंदर असं, सगळे बसल्यात. आणि ह्या अशा चेअर डायनिंग टेबल आहे. 4 4 5 6 6 टेबल आहेत त्या साईडला पण. आणि हे तर मला खूप मालवणात आलो, कोकणात आलो आणि झाडं नसली असं होऊच शकत नाही. बघा किती मस्त सुंदर आहे, एकच नंबर. आणि बॅक साईडला ह्या लोकांनी असं इथे बीचला झोपाळा आहे तो आहेच, पण हा इथे पण आहे बघा. इथे आई आणि लेक दोघे जण झोपाळा घेत आहेत. <laughs> सो इथे लहान पोरांसाठी पण त्यांनी झोपाळा मेंटेन केलाय.
4 5, किती वेळा मारू चेष्टा? 6
आणि ही अशी बाजूला अशी झाडं लावून ठेवल्यात.
7 8 9
अजून पण पुढे आहे, पुढे माहीत नाही मला काय, अजून गेले नाही आहे.
10 11.
सो इथे पण काहीतरी आहे, let's see, बघूयात आपण काय आहे. इथे सिटिंग अरेंजमेंट पण आहे, तिथे पाळण्याच्या इथे पण सिटिंग अरेंजमेंट आहे आणि ह्या साईडला हे इथे पण ह्याच्या मागे पण सिटिंग अरेंजमेंट केले त्यांनी. हे मे बी हे असंच आहे, I don't know, maybe इथे कोणाला काही सेलिब्रेशन वगैरे करायचं असेल तर ती लोकं डेकोरेशन वगैरे करून देत असतील, त्याच्यासाठी ठेवलं. आणि हे पुढे असं सगळं मोकळंच आहे बघा, पूर्ण बॅक साईड मोकळी आहे. तुम्हाला खेळायचं आहे वगैरे तर हा म्हणजे ॲज अ प्ले ग्राउंड वगैरे पण छान आहे. बीचवर वगैरे तुम्हाला जायचं नसेल तर असं.
आवाज करते तू, मला वाटलं उतरायचंय.
हे बघा मी काय काय भेटलं मला, <laughs> शंख शिंपले.
चल नाश्ता करायला चल.
अजून पण घेतलेत मी बीचवरून, पण जस्ट मला आत्ताच हे भेटलं, सो मी उचललं. चला मग आता आम्हाला भूक लागली आहे, आमचा नाश्ता आहे रेडी. सो आता बघूयात काय काय आहे आम्हाला नाश्त्याला.
मालवण स्पेशल घावणे आणि चटणी.
शिकली घेऊ शकतो, पण प्रॉब्लेम काय होतो माहिती का? एवढं नाही महाग.
निलेशचे फेवरेट पोहे
कोण खाणार? टाकू जरा हे.
कसे आहेत?
तुझी लेख याच्या आधी.
एक नंबर.
घावणे कसे आहेत रे? ए घावणे कसे आहेत?
छान.
चटणी
छान पण छान.
हा शिरा कोणाला वेट होत नाहीये बघून, सो घेतला अर्धा तुपुने.
पोहे पण ट्राय करतो, एक नंबर आहे.
तिच्या प्लेटमध्ये दिसते.
हा आणि ताईने पण घेतलाय.
सो आता इथे आमची आली आहे व्हेज थाळी, जिथे आम्ही होमस्टे घेतला आहे ती तिकडेच त्यांच्याच किचनमधून आम्ही ऑर्डर केली आहे. सोलकढी, दाल, अख्खा मसूर, बटाट्याची भाजी, श्रीखंड, हा श्रीखंड होममेड आहे, लोणचं, पापड, चपाती आणि भात ती लोकं देतील नंतर. सो आता आम्ही ज्या प्रॉपर्टीमध्ये स्टे केला आहे ना त्या प्रॉपर्टीच्या टेरेसवरती आलो आहोत. टेरेस म्हणजे एक फ्लोअरचीच आहे ही प्रॉपर्टी. सो हा समोरचा व्ह्यू आहे बघा, समोरच बीच आहे, नारळाची झाडं आणि आजूबाजूला कोणीच नाही, फक्त झाडंच झाडं आहेत. त्याच्यामुळे खूप असं निवांत वाटतं इथे. सगळीकडे झाडं आणि समोर असा समुद्र आणि त्याचा आवाज, आहा मस्त वाटलं इथे राहून, रिलॅक्स, चिल. चला मग आता निघायचा टाइम झालाय आमचा. आता आम्ही निघतोय. जर आता खूप दिवस झाले आम्ही फिरतोय, त्याच्यामुळे आता एक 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 विकेट डाऊन होते आमची. म्हणजे तब्येती बिघडायला लागल्या, कोणाला सर्दी, कोणाला डोकंदुखी. सो ठीक आहे, काल वॉटर ॲक्टिव्हिटी पण केला, त्याच्यामुळे सगळ्यांना असं हे झालं आहे, पाण्याचा जरा थोडाफार त्रास झाला आहे, पण ठीक आहे. चला आता निघतोय आम्ही. निघून आम्हाला शंकरदादाकडे जायचं आहे. शंकरदादाकडे गेल्यावरती त्याचं हॉटेल आहे, आम्ही तुम्हाला दाखवूच. एवढं मोठं नाही आहे, छोटंच आहे, पण छान आहे आणि जेवण खूप टेस्टी आहे. सो चला आता आम्ही निघतो. बॅग्स वगैरे रेडी, निघायच्या पोझिशनमध्ये. बघा सगळ्या बॅग्स निलेश बाहेर काढतोय, इथे निलेश बाहेर काढतोय, इथे ह्यांची सगळ्यांची पॅकिंग, इथे आमच्या बाटल्या भरल्या जात आहेत बॅगांमध्ये.
तस्करी चालू आहे आमची दारूची. एक का डबल.
प्रत्येकाने आम्हाला आणायला सांगितलेल्या बाटल्या, एक खंबा एक खंबा करून आमचे एवढे खंबे झाले की विचारू नका, खूप खंबे झालेत आमच्याकडे आता.
सेंड करतो. होप सो हा माझा व्हिडिओ तुम्हाला सगळ्यांना खूप आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.